त्यांना म्हणा आधी नवऱ्याचं आणि सासरचं नाव लावा मग आमच्या शिकवलं वडिलांचं नाव राजकारण करताय त्याच्यामुळे त्यांना आमच्याकडे वडिलांचं नाव घेऊन राजकारण लावणाऱ्यांची किंमत ताई म महाराष्ट्रामध्ये महिलांवर आणि अल्पीन मुलींवर अत्याचाराच्या घटना ज्या आहेत त्या वारंवार घडत आहेत आणि सगळ्यात जास्त जे बडे ते अल्पीन मुली जे ते पडत आहेत याकडे आपण कसं पाहत आहे यामध्ये आपण खरं करतो घटना घडूच नाही यासाठी प्रयत्न करणं फार गरजेचं आहे पण या घटनेमध्ये सुद्धा जर पाहिलं तर अल्पवयीन दोन्हीही अगदी साडेपाच सहा वर्षाच्या मुली होत्या त्या आणि त्या घरापासूनच्या दूर अंतरावरच्या शेतामध्ये या तिन्ही मुली कोणीही सोबत नसताना तिघीजणीच गेलेल्या होत्या त्याच्यामुळं शेतातून येताना घडलेली ही घटना आहे तर पालकांनी एवढ्या लहान मुलींना इतक्या लांब वर्ष अंतरावर पाठवण्यासोबत सोबत कोणी नसताना हे चुकीतच होतं पण त्याच्याहीपेक्षा वाईट घटना म्हणजे त्या व्यक्तीने जी दारुट्य नशेमध्ये होते तिने अशा पद्धतीने कृत्य करणं अशीची शिक्षा त्यांना होईल तिथपर्यंत न्यायालय घेऊन जाईल मला सन्मान्य न्यायालयाच्यावरती विश्वास आहे पण हे सगळं होत असताना मुलींची संख्या इतक्या मोठ्या प्रमाणात आणि त्यांची यष्टी पाहिल्यानंतर लक्षात आलं की एकूण समाजाची मनसी तर कुठे चाललेली आहे त्याच्यासाठी फार प्रयत्न करावा लागेल आयोग आयोगाच्या आयो माध्यमातून काम करते आज देखील मी आपल्या एरोंडलमध्ये शाळांमध्ये जाऊन मलाचा कार्यक्रम घेतला पालकांमध्ये जनजागृती करतोय पण आजच्या घटनेमध्ये मी पाहिलं तर मी त्या मुलीच्या आईशी बोलण्याचा प्रयत्न केला पण त्या आईने कोणताही प्रतिसाद दिला नाही म्हणजे इतके दहा बारा ते बारा मुलींच्या ह्याच्यामध्ये बाळनपण झाल्यानंतर त्या माईची अवस्था काय झाली असेल हा ते मला प्रश्न पडतोय त्या अगदी शून्य नजरेमध्ये बसलेल्या होत्या त्यांना पटकन त्या मुलीच्या वडिलांना मुलींची नावही आठवत होते म्हणजे एकंदर परिस्थिती अतिशय विदर त्यांना म्हणावं आधी नवऱ्याचं आणि सासरेचं नाव लावा मग आपले शिकवलं वडिलांचं नाव राजकारण करता येते ज्यामुळे त्यांना आमच्याकडे वडिलांचं नाव घेऊन राजकारण लावणाऱ्याची किंमत